नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं सगळ्यांचं आपल्या लाडक्या यूट्यूब चॅनलमध्ये. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहे तुला शिकवीन चांगला धडा या सिरियलच्या येणाऱ्या पुढील भागामध्ये कोणत्याशी इंटरेस्टिंग अपडेट आलेली तीच मी तुम्हाला सांगणार आहे. त्याच्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. व्हिडिओ नसाल तर व्हिडिओ लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करून सोबतचं बेल नोटिफिकेशन ऑन करायला विसरू नका. तर मित्रांनो, अक्षरा आता भुवनेश्वरीला चांगला धडा शिकवणार आहे. तर नेमकं काय घडतं त्याला संपूर्ण अपडेट जाणून घेऊया. तर आता भुवनेश्वरीने आणि अक्षराने दोघींनी देखील पैज लावलेली असते की, कारण की अक्षराला माहीत असतं की ह्या भुवनेश्वरीने आत्तापर्यंत जेवढे काही पाप कुटाने जे काही केलं आहे ह्या सगळ्याची तिला शिक्षा झालीच पाहिजे. कारण की ह्या भुवनेश्वरीने आत्तापर्यंत शिक्षणाला एवढा विरोध केलेला असतो, त्याच्यामुळे अक्षराला एवढा जी राग येत असतो, कारण की अधिपतींचं शिक्षण देखील या भुवनेश्वरीमुळे वंचित राहिलेलं असतं. कारण की अधिपतींच्या बाबांना म्हणजे चारुवल सरांना तर माहीतच असतं की, कारण की सरांना पूर्णपणे खात्री असते की त्यांची चारू जी होती ती अशी नव्हतीच. कारण की ही भुवनेश्वरी जेव्हापासून त्या घरामध्ये राहायला लागलेली आहे तेव्हापासून त्यांच्यासोबत पूर्ण चुकीचंच घडत आहे. परंतु त्या भुवनेश्वरीने अधिपतींवरती जीव लावलेला असतो, त्याच्यामुळे अधिपतींना अधिकच त्याच्यावरती प्रेम झालेलं असतं. परंतु मात्र आता अक्षरा ठरवते की काही जरी झालं तरी या भुवनेश्वरीचं खरं सत्य, खरं चेहरा, खरं रूप सगळ्यांसमोर लवकरच घेऊन यायचं. आणि इकडे आता फुलपाखरे सरांना देखील गायब करणारी ही भुवनेश्वरीच असते, या सगळ्याची खात्री मात्र अक्षराला असतेच. कारण की अक्षराला माहीत असतं की या सगळ्याच्या पाठीमागे ही भुवनेश्वरीच आहे. त्याच्यामुळे आता अक्षरा सगळीकडे पुरावे शोधत असते आणि सगळ्यांसमोर अक्षराला हे सिद्ध करायचं असतं की ह्या भुवनेश्वरीनेच फुलपाखरे सरांना गायब केलेलं आहे. पण ही भुवनेश्वरी खूप चालाक असते, कारण की अधिपतींना पदे पुन्हा वापर करते, जेणेकरून अधिपती आणि अक्षराचं दोघांचं देखील भांडण व्हावं. आणि दोघांचं देखील एकदा भांडण झालं की मग आता भुवनेश्वरीने ठरवते की काही जरी झालं तरी मास्तरणीला ह्या घरामध्ये ठेवायचं नाही. मास्तरणी एकदा ह्या घराच्या बाहेर पडली की तिला पुन्हा घराच्या आतमध्ये घ्यायचं नाही. हा सगळ्यात मोठा भुवनेश्वरीचा डाव असतो. परंतु इकडे चारुवल सरांनी सांगितलेलं असतं अक्षराला की काही जरी झालं तरी तू घराच्या बाहेर जायचं नाही, हवं तर त्या भुवनेश्वरीची वेळ आली तर माफी माग, अधिपतींची माफी माग, पण तू जर एकदा बाळा ह्या घराच्या बाहेर जर गेली तर तुझ्यासाठी घराचे कायमचे दरवाजे हे भुवनेश्वरी बंद करेल. पण मित्रांनो, आता अक्षरा असा लढा लढवते की त्यामध्ये भुवनेश्वरीला चांगला धडा शिकवते, कारण की मालिकेचं नावच आहे तुला शिकवीन चांगला धडा. आतापर्यंत ह्या भुवनेश्वरीने अक्षरावरती खूप अन्याय केला, पण आता तुम्हाला पाहायलाच भेटेल की ही अक्षरा प्रत्येक आतापर्यंत केलेल्या भुवनेश्वरीच्या पापाचा बदला नक्कीच घेते. धन्यवाद. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओ लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि सोबतचं बेल नोटिफिकेशन ऑन करायला विसरू नका. धन्यवाद.